भगवान शिवाला प्रसन्न करणे सर्वात सोपे असल्याचे धार्मिक शास्त्रामध्ये सांगितले गेले आहे. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी विविध प्रकारची पूजाविधी करता येते. आपण शिवाला शिवलिंगावर जल अर्पण करतो, तर ते जल कोणत्या पद्धतीने करावे, त्याची योग्य पद्धत काय आहे, जल हे उभे राहून करावे की बसून करावे किंवा कोणत्या दिशेने करावे, जल सोडताना कोणत्या धातूच्या भांड्याचा वापर करावे, या संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर शिवलिंगावर जल अर्पण करण्यासाठी कोणत्या नियमाचे पालन आपल्याला करायचे आहे, चला तर बघूया. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. सोमवारी विधिवत नियमानुसार भगवान शिवाची पूजा केली जाते. असे केल्याने भक्ताला प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. असे मानले जाते की जलाभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. यासाठी शिवलिंगाला जल अर्पण करताना काही नियमाचे आपण पालन करायला पाहिजे, अन्यथा शिवलिंगाच्या चुकीच्या पद्धतीने जल अर्पण केल्यास त्याचे योग्य फळ मिळत नाही. तर शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे कोणते असे नियम आहेत? शिवलिंगावर जल अर्पण करताना काही गोष्टी लक्षात ठेवावा. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या शिवलिंगावर जल अर्पण करण्याने कोणती दिशा असावी, तर पूर्व दिशेला आपले तोंड नसावे, कारण पूर्व दिशा हे भगवान शंकराचे मुख्य द्वार मानले जाते. अशा वेळी पूर्वेकडे तोंड करून जल अर्पण केल्याने शिवाच्या दारात अडथळा निर्माण होतो. असे केल्याने फलप्राप्ती होत नाही. तसेच शिवलिंगाला जल अर्पण करताना व्यक्तीचे तोंड हे उत्तर आणि दक्षिण दिशेला नसावे, कारण भगवान शंकराचा खांदा आणि पाठ याच दिशेला आहे. त्यामुळे या दिशेला तोंड करून पाणी अर्पण केल्याने त्याचा पूर्ण परिणाम होत नाही. शिवलिंगावर अभिषेक करताना दक्षिण दिशेला तोंड करणे उत्तम मानले जाते. असे केल्याने जलाभिषेक पूर्ण फळ मिळते. तर शिवलिंगावर अभिषेक करताना दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला जल अर्पण करायचं आहे. भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपली मनोकामना यामुळे पूर्ण होतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंगावर कोणत्या धातूच्या भांड्यांनी आपण जल अर्पण करावे, तर तांब किंवा पितळच्या भांड्यांनी जल अर्पण केले जातात, परंतु आपण चांदीच्या भांड्यांनी जल अर्पण सुद्धा करू शकतो, हे देखील शुभ मानले जाते. पण कधीही स्टीलच्या भांड्यातून किंवा गडव्यातून जल अभिषेक करू नये. शनी आणि राहूच्या स्टील किंवा लोखंडावर प्रभाव असतो, त्यामुळे स्टीलच्या धातूंनी जल अभिषेक करणे अशुभ परिणाम आपल्याला मिळतात. तर शिवलिंगावर अभिषेक करताना, जल अर्पण करताना तांब्याच्या भांड्याने आपण धडधड धडधड पाणी ओतू नये. त्याची धार जी आहे ती बारीक असावी आणि हळूवारपणे आपण शिवलिंगावर ती धार अर्पण करावी. असे केल्याने त्याचे योग्य परिणाम आपल्याला मिळतात. आणि पाणी अर्पण करताना शिव मंत्राचा जाप करावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्राचा जाप करत राहावा. म्हणून हळूवार अशी धार सोडत शिवलिंगाला पाणी अर्पण करावे.
तसेच विशेष काळजी घ्यावी म्हणजे शिवलिंगावर नेहमी बसूनच पाणी अर्पण करावे. कधीही शिवलिंगाला उभे राहून पाणी अर्पण करू नये, जे धार्मिक शास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. असे केल्याने योग्यता येत नाही. असे मानले जाते की जल अर्पण करताना किंवा रुद्राभिषेक करताना उभे राहून करू नये. आता बघूया की शिवलिंगावर कोणत्या पद्धतीने पाणी अर्पण करावे. तर सर्वप्रथम पाणी कुठे टाकावे, तर जलाभिषेक करताना सर्वप्रथम पाणी शिवलिंगाच्या उजव्या बाजूला टाकावे, तिथे गणपतीचा वास असतो. त्यानंतर शिवलिंगावर दुसऱ्यांदा पाणी त्याच्या डाव्या बाजूला टाकावे, तिथे शिवलिंगाची दुसरी बाजू म्हणजेच तिथे कार्तिकेचं स्थान आहे. तर सर्वप्रथम गणपतीला पाणी अर्पण करून कार्तिकेवर पाणी सोडावे. त्यानंतर शिवलिंगाच्या मधोमध अशोक सुंदरीचं स्थान आहे. थर्ड टाइम तिथे पाणी अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगावर माता लक्ष्मीचा वास असतो, तर शिवलिंगाच्या भोवताल पाणी अर्पण करावे. त्यानंतर जलाभिषेक मागच्या बाजूला करावा आणि नंतर जलाभिषेक हा शिवलिंगावर अर्पण करावा, भोलेशंकरावर अर्पण करावा. अशा प्रकारे शिवलिंगवर जल अर्पण करताना या पद्धतीनेच जल अर्पण करावे. तर सर्वप्रथम गणपती बाप्पाला उजव्या साईडला, नंतर कार्तिकेय डाव्या साईडला, त्यानंतर मधोमध अशोक सुंदरी आणि शिवलिंगाच्या भोवती माता लक्ष्मी. नंतर भोलेशंकराच्या मंदिरात बाहेर नंदी असतो, त्या नंदीला जल अर्पण करावे आणि ओम नमः शिवायचा जाप करावे. नंदीच्या कानात 3 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करावा. तर ह्या जल अभिषेक केल्याने, शिवलिंगावर जल अभिषेक केल्याने कोणते फायदे आपल्याला होतात? शिवलिंगाला पाणी अर्पण केल्याने ही एक प्राचीन पद्धत आहे, पवित्र प्रथा म्हणून मानली जाते. पाणी शुद्धतेचे हे प्रतीक आहे आणि शिवलिंगाला अर्पण केलेले शरीर शारीरिक आणि आध्यात्मिक स्वतःला शुद्ध करण्याची कृती आहे. शिवलिंगावर जल अभिषेक करणे अतिशय शुभ शुभ मानले जाते, त्यामुळे अत्यंत लाभदायी फळ आपल्याला प्राप्त होतात. तुम्ही नक्की 5 सोमवार शिवलिंगावर मनोभावे प्रार्थना करून जल अर्पण करून बघा. तुमच्या मनोइच्छा शिवलिंगाला मागा, भगवान भोलेशंकराला मागा, नक्की तुम्हाला हे प्राप्त होईल.